पोलिसांनी त्या एस आय टीने नेमकं काय काय याच्यामध्ये म्हटलेलं आहे. ही जे ॲफिडेव्हिट आहे हे फाईल करण्यात आलेलं आहे शैलेंद्र नगरकर म्हणून जे सिनियर पोलीस इन्स्पेक्टर आहेत मालवणी पोलीस स्टेशनमधले, म्हणजेच मुंबईतले, आणि त्यांनी हे ॲफिडेव्हिट कोर्टामध्ये दिलेलं आहे. यातले अगदी महत्त्वाचे मुद्दे आम्ही तुमच्यासमोर ठेवत आहोत. अठरा पानी हे ॲफिडेव्हिट आहे, पण त्यातले महत्त्वाचे मुद्दे अर्थात जे इंग्लिशमधनं आहेत ते तुम्हाला वाचून दाखवेन, त्यातला मराठीचाही अर्थ सांगेन. तुम्ही सुद्धा त्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट्समध्ये टाकू शकता. पहिला मुद्दा जो त्याच्यामध्ये सांगण्यात आलेला आहे की it has been revealed that deceased was under tremendous mental stress due to dispute with her family as well as her business deals could not be materialized. She was under the impression, impression that her school days friends were avoiding her. So याच्यामध्ये ज्या दिवशी म्हणजे दिशाचा काही एक दोन एक दिवसांपूर्वी वाढदिवस होता आणि त्याच्यानंतर तिची वाढदिवसाची पार्टी जी आहे ती तिकडे अरेंज करण्यात आलेली होती आणि त्यावेळेला तिकडे तिचा फिऑन्से जो आहे जिच्यासोबत त्याचं तिचं लग्न होणार होतं ज्याच्यासोबत, तो सुद्धा तिथे होता आणि काही मित्रपरिवार सुद्धा होते. सो तिकडे काय काय झालेलं आहे, ते ड्रंक होते, त्यांनी तिकडे मद्यपान केलेलं होतं, ते त्यावेळेला तिकडे काही मूवीज बघत होते. त्याच्यानंतर दिशाला तिच्या एका लंडनमध्ये असलेल्या मैत्रिणीचा फोन आला आणि त्या फोननंतर ती काहीशी अपसेट दिसली असं सुद्धा तिथल्या एका मित्राने दिशाच्या फिऑन्सेला जिच्यासोबत ज्याच्यासोबत तिचं लग्न होणार होतं त्याला ते सांगितलेलं होतं. सो या सगळ्या तिथे काय काय गोष्टी घडलेल्या आहेत त्याचा संपूर्ण घटनाक्रम या सुरुवातीच्या ॲफिडेव्हिटमधल्या सुरुवातीच्या दहा पानांमध्ये देण्यात आलेला आहे. सो त्यातला गाभा हाच जे मी आता तुम्हाला सांगितलं. त्याच्यानंतर हे सगळे मित्रमंडळी जी तिकडे तिचे उपस्थित होते तिच्यासोबत त्या सगळ्यांचा साक्ष जी आहे ती घेण्यात आलेली आहे. त्या सगळ्यांकडनं समजून घेण्यात आलेलं आहे की तिकडे नेमकं काय होतं. त्या सगळ्यांकडनं मिळालेल्या माहितीनुसार किंवा तिच्या फिऑन्सेसोबत कडनं जी चौकशी झालेली आहे त्यातनं मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांना असं दिसून आलेलं आहे की दिशा ही प्रचंड तणावात होती. मेंटल स्ट्रेस याचा प्रामुख्याने इथे उल्लेख करण्यात आलेला आहे आणि तो सुद्धा कशामुळे होता तर तिचं तिच्या कुटुंबियांसोबत जे काही वाद असतील किंवा तिचे बिझनेस डील्स जे होऊ शकत नव्हते ते कुठेतरी शक्य होत नसतील, फेल जात असतील, या सगळ्या कारणास्तव ती प्रचंड तणावामध्ये होती. आणि तिला असंही वाटत होतं की तिचे शाळेपासूनचे जे मित्र मैत्रीण आहेत ते तिला कुठेतरी टाळतायत, तर यामुळे तिला या सगळ्या गोष्टींचा प्रचंड मनस्ताप होत होता, हे याच्यातनं सांगण्यात आलेलं आहे. Deceased Disha Salian woke up in the midnight and said I am good for nothing. आणि तिचा जो फिऑन्से आहे तो तिला त्याच्याबद्दल तिचे तिला समजव समजूत काढायचा तिचे. सो बेसिकली दिशाला इतका त्रास होत होता की ती झोपेतनं उठून सुद्धा असं म्हणायची की मला तर काहीच जमत नाहीये, कुठलीच गोष्ट मला जमत नाहीये, ह्या सगळ्या ती तणावाखाली आलेली होती. पण तरी सुद्धा तिचा फिऑन्से तिची समजूत काढायचा. Disha was heavily drunk before her death. This has been confirmed by the blood testing report at Disha done at the forensic lab. So हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे याच्यामध्ये की ज्या वेळेला दिशाची दिशाचा मृत्यू झालेला आहे, ती जेव्हा त्या बाराव्या मजल्यावरनं पडली त्यावेळेला तिने प्रचंड मद्यपान हे केलेलं होतं. त्यामुळे इथे फॉरेन्सिक लॅब सुद्धा जे आहे त्यांनी सुद्धा ती गोष्ट कन्फर्म केलेली आहे. पुढे त्यांच्यात म्हटलेलं आहे, आता हे अर्थात पोलिसांकडनं सांगण्यात आलं, I say that the statements of friends who were present on the fateful night is also on similar lines as stated above to happening of the Actual incident on eighth of June twenty twenty. त्यांनी हेच म्हटलेलं आहे की जी माहिती आम्ही देत आहोत ती तिच्या मित्रमैत्रिणांकडनं सुद्धा कन्फर्म झालेली आहे. म्हणजे आम्ही जी माहिती सगळ्यांसमोर आताही ठेवलेली आहे ती तिच्याच मित्रमैत्रिणींनी सांगितलेली माहिती आहे. I say that in the light of these pressing circumstances, the deceased Disha Salian out of her own, ह्याच्यामध्ये लिहिण्यात आलेलं आहे, window of the flat located at the twelfth floor and committed suicide. So ह्याच्यात हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे की तिने सुसाईड केलेलं आहे. पुढे सांगण्यात आलेलं आहे की तिचा जो फिऑन्से आहे, he also stated that there is no other apparent foul play and or suspicion in the entire incident. त्याच्यामध्ये कुठलाही फाऊल प्ले नव्हता. सो तिच्यासोबत जी व्यक्ती शेवटपर्यंत होती ती तीच व्यक्ती होती जिच्यासोबत दिशाचं लग्न जिच्यासोबत दिशाचं लग्न होणार होतं आणि त्याही व्यक्तीने सांगितलेलं आहे की आम्हाला ह्याच्यामध्ये कुठलाही फाऊल प्ले दिसून येत नाहीये आणि तिथे कुठलीही संशयास्पद सुद्धा गोष्ट घडलेली नव्हती. एकच मुद्दा होता त्यातला, ती म्हणजे की तिची लंडनची मैत्रीण तिच्यासोबत फेस टाईम कॉलवर होती, जे आयफोन्स वापरतात त्याच्यामध्ये फेस टाईम असतो जो व्हिडिओ कॉलचा एक प्रकार आहे, तर त्याच्यामध्ये ती व्हिडिओ कॉलवर त्या मैत्रिणीशी बोलत होती आणि त्याच्यानंतर ती थोडी अपसेट दिसून आली. ती एका रूममध्ये गेली आणि ती रूम तिने लॉक केलेली होती आणि जेव्हा खूप वेळ झाला त्यांनी तिने ती रूम उघडली नाही हे जेव्हा मित्रांना लक्षात आलं तेव्हा तेव्हा त्यांनी तिच्या त्या फिऑन्सेला तिथे बोलवलं, जो कदाचित हॉलमध्ये असेल किंवा दुसऱ्या बेडरूममध्ये असेल, त्याला तिथे बोलवलं आणि तेव्हा तेव्हा त्यांना असं पहिले वाटलं की कदाचित ती वॉशरूमला वगैरे गेलेली असेल म्हणून ते थोडा वेळ थांबले, पण तरीसुद्धा आतून कुठलाही रिस्पॉन्स प्रतिसाद येत नाहीये म्हटल्यानंतर त्यांनी तो दरवाजा तोडला. तेव्हाही तिला खूप ठिकाणी शोधण्यात आलं त्या रूममध्ये, पण ती कुठेही सापडली नाही म्हणून त्यांनी बाल्कनीमध्ये जाऊन पाहिलं तेव्हा त्यांना कळलं की दिशा तर खाली पडलेली आहे. या हा सगळा जो ही सगळी जी आपबीती आहे किंवा हे सगळं जे घडलेलं आहे हे तिच्या होणाऱ्या नवऱ्याने पाहिलेलं सुद्धा होतं आणि त्याचंच हे इथे स्टेटमेंट आहे की आम्हाला याच्यामध्ये कुठलीही चुकीची गोष्ट चुकीची गोष्ट म्हणजे काय तर फाऊल प्ले दिसून येत नाहीये. जे घडलेलं आहे ते तसंच घडलेलं आहे की दिशा तिकडनं पडलेली असावी कारण तिने मद्यपान खूप केलेलं होतं आणि ती प्रचंड स्ट्रेस अंडर सुद्धा होती. ह्या पलीकडे जाऊन काही वेगळं घडलेलं असू शकतं का, तर असा कुठलाही फाऊल प्ले आम्हाला दिसून येत नाहीये किंवा संशयास्पद गोष्ट दिसून येत नाहीये असं याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे पोलिसांकडनं. पुढे सांगण्यात आलेलं आहे there was six C C T V cameras installed at vital points in the premises of that said building. All the C C T V footages of all the six cameras were carefully observed for the duration between fourth of June to ninth of June twenty twenty. हा मुद्दा इथे यासाठी महत्त्वाचा आहे, का सांगितला जातोय, कारण की ही केसवर ह्या केसवर ज्या ज्या वेळेला संशय उपस्थित करण्यात आलेला होता राणे पिता पुत्रांकडनं त्यावेळेला त्यांनी हे सांगितलेलं होतं त्याच्यामध्ये की तिथले सीसीटीव्ही फुटेज जे आहेत ते एक तर गायब करण्यात आलेले आहेत, तिथला त्यावेळेलाच ते बंद का होते, त्याच्या कुठे नोंदी का नाही आहेत वगैरे, किंवा ते पोलिसांनी जेव्हा तपासायला गेले तेव्हा त्यांना ते मिळाले नाहीत, असे अनेक त्याच्यामध्ये आरोप जे आहेत ते करण्यात आलेले होते. पण इथे तर ही माहिती पोलिसांकडूनच देण्यात आलेली आहे आणि आत्ता ज्यावेळेला महाराष्ट्राचे गृहमंत्री हे Devendra Fadnavis आहेत त्यांच्याकडनं नेमण्यात आलेल्या एस I टीकडनं सुद्धा ही माहिती कन्फर्म करण्यात आलेली आहे की तिथले जे सगळे सीसीटीव्ही होते, सहा सीसीटीव्ही तिकडे वेगवेगळ्या ठिकाणी त्या बिल्डिंगमध्ये प्रिमायसेसमध्ये लावण्यात आलेले होते त्या परिसरामध्ये, त्यावेळेला चार जून ते नऊ जून म्हणजे ह्या वेळेला दिशाचा बर्थडे होता. बर्थडे झाल्यानंतर तिची तिकडे एक बिलेटेड बर्थडे पार्टी सुद्धा झालेली होती. हा सगळा पिरियड त्यांनी सीसीटीव्हीतला तपासून पाहिलेला आहे. चार दिवसांचा, जवळपास चार ते नऊ म्हणजे पाच दिवसांचा पिरियड जो आहे हा तो त्यांनी सगळा सीसीटीव्हीतला पाहिलेला आहे आणि त्याच्यातनं सुद्धा त्यांना कुठलीही अशी सस्पिशियस गोष्ट जी आहे ती सापडलेली नाही असं स्वतः पोलिसांनी म्हटलेलं आहे. Those footage were in coherent with the statement of the witnesses, म्हणजे जे विटनेसेसनी सांगितलेलं आहे त्या पद्धतीनेच तिथलं सीसीटीव्ही फुटेज हे दिसून आलेलं आहे असं सुद्धा इथे पोलिसांकडनं सांगण्यात आलेलं आहे. आता पुढचे पॅरास जे आहेत हे फार महत्वाचे आहेत आणि ते आणखीन लक्षपूर्वक ऐका. I say that the face of the deceased Disha Salian showed injuries before the jaw and blood flowing. तिच्या जॉ खाली काही जखमा होत्या आणि त्याच्यातनं रक्तसुद्धा वाहत होतं असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. नाकातोंडाशी सुद्धा तिच्या काही जखमा होत्या, तिचे दात तुटलेले होते. त्याच्यासोबतच तिच्या बॅक आणि म्हणजे पाठीवर आणि छातीवर सुद्धा काही जखमा ज्या आहेत त्या खुणा त्याच्या दिसून आलेल्या होत्या. तसंच काही स्क्रॅच मार्क्स सुद्धा किंवा ब्लड क्लॉट्स, रक्त साकळणं जे आहे ते सुद्धा दिसून आलेलं होतं. तसंच तिच्या पायावर सुद्धा किंवा मांडी असेल किंवा अँकल्स असतील या ठिकाणी सुद्धा इंजुरीज ज्या आहेत त्या दिसून आलेल्या होत्या. पण I say that no fresh injury marks arising from assault were observed. ह्यातली कुठलीही जखमा या दिशा सालियनचा छळ झालेला आहे म्हणून दिसून येत आहेत अशातला भाग नाहीये, अशी कुठलीही जखम आम्हाला दिसून आली नाही असं सुद्धा पोलिसांनी कोर्टात सादर केलेल्या या प्रतिज्ञापत्रात म्हटलेलं आहे. पुढे ते म्हणतायत, said clothes were sent to forensic lab for analysis. I say that the report received from forensic lab do not indicate any suspicious circumstances. त्यामुळे फॉरेन्सिक लॅबोरेटरीकडे सुद्धा ज्या गोष्टी पाठवण्यात आल्या दिशा सालियनच्या, तिचे कपडे, यातनं सुद्धा कुठेही आम्हाला कुठलीही संशयास्पद गोष्ट दिसून येत नाहीये असं पोलीस म्हणतायत. After recording supplementary statements and request made therein to that effect, I say that postmortem report also do not indicate anything suspicious about the death of the deceased Disha. Postmortem report, शवविच्छेदन अहवाल जो असतो त्याच्यातनं सुद्धा आम्हाला कुठेही असं दिसून येत नाहीये की तिच्या मृत्यू प्रकरणामध्ये कुठलीही काही संशय संशयास्पद गोष्ट घडलेली असेल. त्यामुळे इथे वारंवार सांगण्यात येत आहे की तिचा तिची आत्महत्या झालेली आहे. ही सगळी माहिती जी आहे ते आमच्या इंडिया टुडेच्या प्रतिनिधी विद्या यांनी रिपोर्ट केलेली आहे, ती तुमच्यासमोर मी ठेवत आहे. पुढे या अहवालात म्हणण्यात आलेलं आहे किंवा ह्या प्रतिज्ञापत्रात खरं तर म्हणण्यात आलेलं आहे, I say that the contentions raised in the instant petition are baseless and unfounded and and the closure report filed with respect to the accidental death report twenty twenty is based solely on scientific investigation conducted in the matter and post-mortem issued by Borivali Postmortem Center हे सांगण्यात आले. बेसिकली इथे पोलीस सुद्धा सांगतायत की जी आता याचिका दाखल करण्यात आलेली आहे, जी दिशा सालियनच्या वडिलांकडनं दाखल करण्यात आलेली आहे, त्याच्यामध्ये सुद्धा ती एक प्रकारे बेसलेस आहे. त्यातले करण्यात आलेले आरोप हे सगळे बिनबुडाचे आरोप आहेत, त्याला कुठलाही आधार नाही, हे इथे एस I T कडनं सांगण्यात येत आहे कोर्टामध्ये.
त्यांनी हेच म्हटलेलं आहे की आम्ही सगळी दिलेली जी माहिती आहे ही दोन हजार वीसमध्ये जो ॲक्सिडेंटल डेथ रिपोर्ट होता त्या संदर्भातली जे क्लोजर रिपोर्ट फाईल करण्यात आलेला होता त्यातली सगळी माहिती आहे, which is based on scientific investigation. Postmortem जे करण्यात आलेलं आहे, फॉरेन्सिक लॅबने जे दिलेलं आहे, ह्या सगळ्याच्या आधारावरच आमचं आम्ही निष्कर निष्कर्षापर्यंत पोहोचलेलो आहोत हे त्यांनी सांगितलेलं आहे. I say that the said report is conclusive in nature and mentions no sign of sexual or physical assault and no trace of semen or vaginal rupture has been observed by the competent medical professionals conducting the postmortem. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण की ज्या वेळेला हे सगळे आरोप झालेले होते त्यावेळेला असं सांगण्यात आलेलं होतं की दिशा सालियनवर तिचा तिच्यावर लैंगिक छळ करण्यात आलेला आहे किंवा तिच्यावर बलात्कार करण्यात आलेला आहे किंवा ती प्रेग्नंट होती, इथपर्यंत जाऊन असे एक ना अनेक आरोप हे दिशा सालियनच्या मृत्यूनंतर करण्यात आलेले होते, ज्याच्यामध्ये अग्रेसर हे राणे पितापुत्र होते. पण इथे पोलिसांकडनं देण्यात आलेल्या माहितीनुसार तर स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे की ह्या सगळ्या आम्ही ज्या टेस्ट केलेल्या आहेत त्याच्यातनं कुठेही आम्हाला दिशा सालियनचा लैंगिक छळ किंवा शारीरिक छळ झालेला दिसून येत नाही, हे सुद्धा त्यांनी अगदी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. कम्पिटंट मेडिकल प्रोफेशनल्स जे आहेत त्यांनी ही सगळी माहिती कन्फर्म केलेली आहे असं सुद्धा याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे.